हाय, नमस्कार. नमस्कार, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi maharvashin. तर नेहमीप्रमाणे मी तुमच्यासाठी खास खास ऑफर घेऊनच येत असते. जसं की श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि मंगळागौरचे सणही सुरू झालेले आहेत आणि मंगळागौर म्हणलं की बायकांना असे छोटे छोटेसे दागिने घालायची फार इच्छा होते आणि मग ते दागिने कुठे भेटणार हा एक प्रश्न असतोच की. तर रिलॅक्स, मी तुमच्यासाठी खास अशा ऑफर घेऊन आली आहे. तुम्ही बघतायच आहे की मी स्वतः किती छान नटलेली आहे आणि कुठे कुठून मी हे दागिने घेतलेले आहेत तर सांगते. तर मी आज आली आहे ठाणे वेस्ट कापूरबावडी येथे High street mall इथलं वरदायनी कलेक्शन इथे मी आज आलेली आहे आणि तुम्हाला असे छान छान असे कलेक्शन दाखवणार आहे. तुम्ही बघतायच आहे की आपली मंगळागौर, आपली गौर किती छान सजलेली आहे. आणि चला तर आपण आता सुरू करूया. तर आता आपण सुरुवात करणार आहोत मंगळागौर निमित्त स्पेशल छोटे छोटे दागिने जे आपल्याला सहज कॅरी करू शकतो आपण. जसं मी स्वतः घातलेला आहे, तुम्ही बघू शकता किती जे छान दिसतंय, इझी टू वेअर. तर सुरुवात करूया. मला सांगा जरा या आपल्या जे ही माळ पण आहे आणि आपण त्याला ॲज अ मंगळसूत्र पण म्हणून घालू शकतो, तर सांगा जरा.
माळ. याला म्हटलं याला तांदळ्या असं म्हटलं जातं मराठीत. राईस ठुशी आहे, तीन पदरी आहे ही आणि हे असं मंगळसूत्र म्हणून सुद्धा वापरतात बायका.
हम्म. हम्म.
हं?
हे गव्हाचे दाण्यासारखं दिसतं ना?
गव्हाच्या दाण्यासारखं दिसतं म्हणून त्याला तांदळ्या असं म्हटलं जातं.
ओके ओके हां ओके.
हं?
आता हे नेक्स्ट आपण पाहतोय, काय ह्याला म्हणतात?
याला काळी धस असं म्हणतात.
ओके.
अठरा इंचाचं हे मंगळसूत्र आहे.
हम्म.
अगदी छान नाजूक गळ्याशी असं सुंदर दिसतं हे मंगळसूत्र.
हम्म. हे बघा तुम्ही, हे अशा पद्धतीने तुम्हाला लुक देईल. आता नेक्स्ट डिझाईन आपण पाहतो, ठुशी आहे ही बघा. ह्याच्याबद्दल काय सांगाल?
हे ठुशी मुहूर्तमणी मंगळसूत्र आहे है ना.
हम्म.
हे पण अठरा इंच आहे, गळ्याशी राहतं आणि नाजूक असं आहे, ठुशीसारखं दिसतं पण ते मंगळसूत्र म्हणून सुद्धा वापरलं जातं, म्हणून त्याला ठुशी मुहूर्तमणी मंगळसूत्र असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म. म्हणजे टू इन वन दोन्ही आपण वापरू शकता असं.
टू in one आहे, दोन्ही पद्धतीने वापरू शकतो, ठुशी म्हणून सुद्धा आणि मुहूर्तमणी मंगळसूत्र सुद्धा.
हम्म. ओके, नेक्स्ट काय आहे?
नेक्स्ट आहे हे पण माळेसारखं मंगळसूत्र आहे.
हे काय आहे? हम्म.
ह्याचा माळेचा माळ म्हणून सुद्धा वापरतो आणि मंगळसूत्र म्हणून वापरतो, कारण यात काळे मणी वापरलेले आहेत.
ओके, हा ओके, बघा किती छान दिसतंय.
नेक्स्ट.
हे दोन वाट्या असलेलं मंगळसूत्र आहे.
ओके, हां, म्हणजे जनरली ज्यांना दोन वाट्यांची हौस असते, एक वाटी नको असते, तर त्यांच्यासाठी पण हा बेस्ट ऑप्शन आहे.
याला अठरा इंच आहे. हां. हम्म.
बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये पण छोटी डवळी भेटून जाईल.
हां. भेट हां.
हा, जरुरी नाही आहे की मोठी, छोट्या पण तुम्हाला भेटून जातील. ओके, छान आहे.
छान आहे मंगळसूत्र.
नेक्स्ट.
हे पण नाजूक असं मंगळसूत्र आहे.
वाव,
याला छान असं पेंडंट आहे. अठरा इंच हे मंगळसूत्र आहे.
सुंदर आहे.
अगदी सुंदर आहे.
हम्म.
घातल्यानंतर फार छान दिसतं ते.
खूप छान आहे, मस्तच आहे.
हम्म.
हे पण छान आहे.
हा, हे सुद्धा ठुशी मंगळसूत्र आहे.
ठुशी मंगळसूत्र.
त्याचं लॉकेट खूप छान आहे, जे दिसताना अगदी असं उठून दिसतं गळ्यामध्ये, है ना.
हम्म. बघा.
गळ्यामध्ये घातल्यानंतर फार उठून दिसतं ते आणि नाजूक आहे अगदी.
हम्म.
हं. थोडं भरीव आहे, नाजूक आहे ते.
तर पेंडंट, हा, पण समज आम्हाला हा पेंडंट नको असेल तर चेंज करून भेटेल का? का तसं बनवून भेटेल?
पेंडंट बनवून मिळेल वेगळं. तुम्हाला जर डिझाईन बनवून पेंडंट मिळेल त्याचं.
बनवून भेटेल. ओके, ठीक आहे.
हं.
वाव, हे तर खूपच छान आहे. हे त्यातलंच आहे का जे मी घातलंय?
हो, हा तुम्ही जे घातलेला आहे त्यातलाच हा एक प्रकार आहे, है ना.
हा, हे बघा. हम्म.
याला मयूर मंगळसूत्र असं म्हटलं जातं, कारण त्यात मोर आहे आणि याला सुंदर असे कानातले सुद्धा दिलेले आहेत.
वाव. हम्म. हम्म.
हे कानातले सुद्धा आपल्याला घालता येतात त्याच्याबरोबर. मंगळसूत्रासोबत मॅचिंग असे कानातल्याची जोडी आहे.
मॅचिंग म्हणजे मी जे आता वेअर केले ना त्यातलाच हाच प्रकार आहे, पण ह्याच्यामध्ये मोर आहे बघा.
हम्म. हम्म, मोर आहे त्यात.
अशा प्रकारे
त्याला मयूर मंगळसूत्र, मोर मंगळसूत्र असंही म्हटलं जातं.
छान आहे, खूप सुंदर डिझाईन आहे मॅचिंग.
सुंदर आहे ना. आणि मॅचिंग असे त्याच्यावरती कानातले आहेत.
हा, म्हणजे आता सोनं घालायची गरजच नाही.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> बेस्ट पर्याय. नेक्स्ट.
हे देवी मंगळसूत्र आहे, है ना.
अच्छा,
हे अठरा इंच आहे, है ना.
अठरा इंचाचा.
अठरा इंचाचं आहे. त्याचं पेंडंट खूप सुंदर आहे.
हे बघा, याच्यामध्ये अ, देवीचं असं अ, सुंदर असं त्यांनी दिलेलं आहे छानपैकी.
देवीचं दिलेलं आहे. त्यात चेहरा बघा देवीचा एकदम छान उठून असा दिसतोय.
हा, उठून दिसतोय.
हा, आणि देवी मंगळसूत्र असं म्हटलं जातं त्याला. त्याला बरोबर कानातले सुद्धा आहेत.
Okay, with earrings.
Earrings आहेत.
आणि त्या इयरिंग्स मध्ये पण देवीचाच असा फोटो आहे, चेहरा आहे बघा त्याच्यामध्ये.
चेहरा आहे त्यात. हम्म. हम्म.
ओके, नेक्स्ट.
हा. पुढचं आहे आपलं डायमंड मंगळसूत्र आहे.
डायमंड मंगळसूत्र.
हा, याचे मणी जे आहेत ते डायमंड सारखे चमकतात, म्हणून त्याला आम्ही डायमंड मंगळसूत्र असं म्हणतो. हे अठरा इंचाचं मंगळसूत्र आहे.
हम्म.
अगदी गळ्याशी नाजूक असं छान दिसतं, सुंदर दिसतं हे अठरा इंच मंगळसूत्र. घातल्यानंतर अगदी गळाभर होतं, छान वाटतं. पुढचं मंगळसूत्र आपण नवरत्न मंगळसूत्र म्हणून म्हटलं जातं याला.
हम्म.
अठरा इंचाचं नवरत्न मंगळसूत्र आहे हे. त्याला खाली खडे आहेत, छान दिसतात आणि नाजूक मंगळसूत्र असं गळ्याशी तुम्ही घालू शकता.
नवरत्न.
हा, नवरत्न मंगळसूत्र आहे.
हे पण छान आहे.
हम्म.
आणि ह्याला काय म्हणतात हो?
पुढे आहे आपली पुतळी माळ आहे. पुतळी माळ, पुतळी माळ याला म्हटलं जातं.
पुतळी माळ.
ही अगदी आपल्या आजीपासून पूर्व म्हणजे परंपरेने चालत आलेली आहे.
हो.
तर पुतळी माळमध्ये अकरा पुतळ्या आहेत त्या घातलेल्या आणि घातल्यानंतर अगदी सुंदर दिसते गळ्याशी पुतळी माळ. हा आपला एक पारंपरिक दागिना आहे जो परंपरेने वापरत आलेला आहे आपल्याकडे.
हम्म. आणि खरं तर ना ह्याची क्रेज आता वाढत चालली, जे आउटडेटेड होत चालले आहेत ना तेच आता परत फॅशन म्हणून वापरले जात आहेत.
हो हो. हां, परत फॅशनमध्ये वापरलं. यात वेगवेगळ्या प्रकारच्या कलरचे मणी सुद्धा आहेत.
मणी म्हणजे हे मणी चेंज करून पण भेटतील तुम्हाला.
हा, मणी चेंज, हा मणी आहेत त्या तुम्हाला. हा, असं आहे.
ओके, खूप छान आहे.
हं? पुढे पुढच्या आपल्या गा मल्हार गादी ठुशी अशा बांगड्या आहेत त्या दोन.
अजून काय कले हे काय? हम्म, हम्म, हम्म.
हातात एक बांगडी जरी आपण घातली तरी भरून हात दिसतो.
हो, भरून हात दिसतो, बरोबर.
बाकीची कसलेही म्हणजे बाकी इतर काही घालण्याची गरज नाही. यात वेगवेगळे कलर आहेत आपल्याकडे, है ना.
गरजच नाही आहे. ओके.
आणि साईज सुद्धा सगळ्या प्रकारचा दोन पासून दोन दोन पासून ते दोन आठ पर्यंतचा गाळा आपल्याकडे उपलब्ध आहे.
हम्म. म्हणजे बघा तुम्ही जर असे मस्त छान अशा हिरव्या बांगड्या घातल्या आणि फक्त वरती एक हा एक घातलं, बस काम खतम.
हम्म. हा झालं.
खूप छान दिसतो, हात भरलेला दिसतो, काही सोन्याची घालायची काही गरज नाही, आपले हाऊस पण फिटून जाते.
खूप सुंदर. हम्म. हा.
ओके.
हा. त्याच्यानंतर पुढे आहे आपला छत्री खोपा,
हां.
है ना.
हम्म.
हा छत्री खोपा परंपरे परंपरागत अगदी म्हणजे पेशव्यांपासून वापरात आलेला आहे, है ना.
हम्म. हो.
जेव्हा आंबाडा घातला जातो त्यावेळेस हा खोपा घातला जातो.
हो. पेशव्यांची पेशव्यांची खासियत.
खासियत आहे है ना.
हम्म, हम्म. मी तुम्हाला हा वेअर करून दाखवते.
हम्म.
हा. तर मगाशी मी तुम ताईंनी आपल्याला तो खोपा दाखवला ना, तो मी तुम्हाला आता वेअर करून दाखवलाय. बघा तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने तो तुम्हाला लुक देणार आहे. आता मी केस मोकळी सोडलेली आहेत, तुम्ही छान आंबेडा घाला, मस्त गजरा घाला आणि असा खोपा रोवा. अजून अजून काय पाहिजे?
फार फुलून दिसेल तो तुम्हाला, छान. हम्म.
तर बघा तुम्ही कशी गौराईला छान छान दागिने घातलेले आहेत. तर तुम्हाला पण असे जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा वरदायनी कलेक्शनमध्ये. तर आता मी तुम्हाला नथींचे डिझाईन्स दाखवणार आहे की जी मी वेअर केली आहे ती बघा, मी ग्रीन साडी घातलेली आहे, त्याच्यामुळे मी ग्रीन नथ घातलेली आहे. तर तुम्हाला चेंज कलर हवा असेल तर तोही भेटून जाईल. हा बघा मरून कलरची ही नथ आहे आणि भरपूर अजून डिझाईन्स आहेत. जर तुम्हाला मोठी हवी असेल तर ती सुद्धा तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. ही ह्याची मला प्राइस सांगाल का ह्याची?
ह्याची प्राइस साडेआठशे आहे.
साडेआठशे रुपयामध्ये तुम्हाला ही नथ भेटून जाईल.
हम्म. हम्म.
आणि पटापटा तुम्हाला दाखवते बघा, सगळं त्या तुम्हाला मी काढून दाखवू नाही शकत कारण तुम्हाला स्वतः शॉपमध्ये व्हिजिट करावं लागेल.
हम्म.
खूप सुंदर असे डिझाईन्स आहेत बघा.
मी एक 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 दाखवते. असे भरपूर व्हरायटीज तुम्हाला भेटून जाणार आहेत. आणि माझ्या मागं जर तुम्ही बघताय तर कोल्हापुरी साज असे छान छान असे हे दागिने दिसत आहेत. तर मला पहिले ह्या हारमध्ये सांगा ना तुम्ही, काय म्हणजे काय म्हणतात ह्या हाराला,
याला कमळगठ्ठ्याची माळ असं म्हटलं जातं.
काय म्हणतात?
कमळगठ्ठ्याची माळ.
कमळ गठ्ठ्याची माळ.
हां.
ओके.
आणि ह्याच्याबरोबर हे सोबत हे कानातले इयरिंग सुद्धा आहेत त्याचे.
हा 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 पुरा सेट आहे.
आणि हे हा पूर्ण सेट आहे. ही कमळगठ्ठ्याची माळ आहे, ही बोरमाळ आहे आणि ही ठुशी आहे.
ओके. हा ओके. ठुशी आहे.
हे सगळं कॉपर बेस आहे आमचं मटेरियल जे आहे याच्यामध्ये वापरलेलं, म्हणून ते वर्षानुवर्ष छानपैकी टिकतं असं आहे आणि वापरू शकतो आपण छानपैकी.
ओके. हा. हम्म. आणि कोल्हापुरी साज
हा कोल्हापुरी साज आहे.
इथे पण बघा आपण येताना
इथे हा सिंगल याचा साज आहे, हा डबल साज आहे हा ना.
डबल साज आहे आणि वरती ठुशी आहे.
आणि ही ठुशी आहे, ती राणी ठुशी आहे.
अच्छा, राणी ठुशी पूर्ण अशी भरलेली आहे.
राणी ठुशी म्हटलं जातं तिला. भर हा भरलेली आहे ती राणी ठुशी आहे हा ना.
ओके. हा, आणि वरती पण
वरती आहे तो कोल्हापुरी साज, पुतळी माळ आहे आणि वज्रटिक्की लावलेली आहे.
अच्छा ही ना, ओके.
वरची वज्रटिक्की आहे हा ना.
अच्छा, आणि ह्याला
हा हे पण हे पण हा कमळगठ्ठ्याचा जसा इथे दोन्ही साईडला याला लॉकेट आहे, त्याला एक साईडला लॉकेट आहे हा ना.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा.
कर्णफुलं आहे त्याच्यासोबत.
म्हणजे तुम्हाला समजलं का की ही जी दोन साईडला जी डिझाईन्स दिलेली आहे ना, तिथे फक्त एका साईडला दिलेली आहे आणि मोती मोठे आहे थोडेसे लाईटली.
हा
ओके. तर आता सगळं बघून झालं, थोडक्यात आपण बघितलं. आणि आता आपण हे छोटेसे नाजूक मंगळसूत्र जे मी वेअर केलेलं घातलेलं आहे त्यातले चार पाच डिझाईन्स मी तुम्हाला दाखवते. सर्वात पहिलं बघा हे एक आहे छान, जस्ट तुम्हाला असं दाखवते. म्हणजे ह्याची लेंथ किती आहे?
याची लेंथ अडतीस इंच आहे आणि हे वन ग्राम गोल्डमध्ये येतं.
अडतीस, वन ग्रॅम गोल्डमध्ये आहे बघा.
हां, याची वन इयरची वॉरंटी आहे मॅडम.
ओके. अच्छा, वन इयर वॉरंटी सुद्धा आहे.
वन इयरची वॉरंटी आहे. हां,
आणि याची प्राइस काय मला थोडक्यात कळेल का?
याची प्राईस फाय थाउजंड आहे.
फाय थाउजंडमध्ये.
फाय थाउजंड आहे कारण हे वन ग्राम गोल्डमध्ये येतं.
ओके. वन ग्रॅम गोल्डमध्ये. हे बघ, हे तर खूपच छान आहे, मस्त वाटतं ना हे.
सुंदर आहे. दोन्ही बाजूला त्याच्या छान अशा चैन आहेत.
हां, ह्याला तुम्ही डवळी पण लावू शकता, ह्याची लेंथ पण तुम्ही वाढवू शकता, हो ना?
हां, हो वाढू.
हां, वाढवू शकता. तर <clears throat> हे झालं मंगळसूत्राचं कलेक्शन.
कसं वाटलं ताई तुम्हाला आमचं कलेक्शन?
खूपच छान, खूपच भारी. आता जसे की आज मंगळवार आहे, मंगळागौर सुरूच झालेला आहे, तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट द्या. मी पुन्हा एकदा सांगते की ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करत जा, कारण मला बरेच जण विचारत राहतात की ॲड्रेस सांगा, ॲड्रेस सांगा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा प्लीज. आणि आता तुम्ही म्हणा की तुमचे एवढे काय ऑफर्स ठेवलेले आहेत का तुम्ही याच्यावर?
याच्यामध्ये ऑफर्स बरेच आहेत. सध्या चालू असलेली थर्टी पर्सेंटची ऑफर आमची आहे, आहे ना.
ओके.
कोणताही दागिना घ्या, फ्लॅटमध्ये तुम्हाला थर्टी पर्सेंट ऑफरही आहे, है ना.
हम्म.
जर दोन मंगळसूत्र घेतली तर त्यावरती आमची नथ सुद्धा फ्री आहे, है ना.
ओके. हां.
आणि जर पूर्ण कॉम्बो सेट घेतला तर त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला छान पद्धतीने असं डिस्काउंट दिलं जाईल. त्याच्यामध्ये बऱ्याच ऑफर्स आहेत, एकदा नक्की व्हिजिट करा.
ओके. हां. करा. हां. आणि अजून जाता जाता तुम्हाला थोडक्यात सांगायचं झालं तर तुम्हाला जर हे कलेक्शन आवडलं असेल तर तुम्हाला अजून असे छान छान व्हिडिओज मी या वरदायनी कलेक्शनचे घेऊन येत जाईन. मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.